नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित एक पान कवितेचे विशेष कविता रसग्रहण उपक्रमात मी कवयित्री सौ रेणुका धनंजय मार्डीकर, राहणार औसा, जिल्हा लातूर, मनपूर्वक स्वागत करते. कवितेचं नाव आहे घाल घाल पिंगा वाऱ्या. कवी आहेत क्र ब निकुंभ, अर्थातच कृष्ण कृष्ण बळवंत निकुंभ. आपण आधी कविता पाहूयात. घाल घाल पिंगा वाऱ्या. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. विसरले का ग भादव्यात वर्ष झाल, माहेरीच्या सुखाला ग मन आचवल. फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, चंद्रकळेचा ग शेव ओला चिंब होतो. काळ्या कपिलेची नंदा खोडकर फार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार. परसात पारी जातकाचा सडा पडे, कधी फुल वेचायला नेशील तू गडे. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. आले भरून डोळे पुन्हा गळाही दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. काय सख्यांनो, सगळ्या सासूरवाशिणींनो, कशी वाटली कविता? गेलात ना साऱ्याजणी माहेरच्या अंगणात? डोळ्यांच्या कडा माहेरच्या आठवाने ओल्या झाल्या ना? प्रत्येक सासूरवाशीण लेकीच्या मनामध्ये वर्षानुवर्ष घर करून राहिलेली ही अप्रतिम कविता प्रसिद्ध गोड गळ्याच्या गायिका सुमन कल्याणपूर यांच्या सुमधुर आवाजाने अजरामर झालेली ही कविता म्हणजे कवी क्र ब निकुंभ यांच्या लेखणीतून निघालेली एक भावस्पर्शी अशी काव्यरचना आहे. भावकवी आणि मृगावर्त या नाविन्यपूर्ण खंडकाव्याचे निर्माते माननीय क्र ब निकुंभ यांचा जन्म बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणीस रोजी धुळे येथे झाला. सात बहिणींच्या पाठीवर जरी ते जन्मले होते तरी त्यांचे बालपण कष्टकरच होते. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण नाशकातून तर महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी मुंबईत घेतले. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात असे हळुवारपणे लिहिणारे क्र ब निकुंभ जितके कवी म्हणून थोर होते तितकेच एक शिक्षक म्हणूनही ते फार मोठे होते. बेळगावच्या लिंगराज कॉलेजमध्ये प्राध्यापक क्र ब निकुंभ मराठीचे विभागप्रमुख होते. ते एक उत्कृष्ट प्राध्यापक होते. काव्यशास्त्र हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता. कोल्हापूर वाङ्मय चर्चा मंडळ बेळगाव यांच्या वतीने त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी क्र ब निकुंभ पुरस्कार दिला जातो. क्र ब निकुंभ यांच्या घाल घाल पिंगा वाऱ्या या कवितेला वेगवेगळ्या कालखंडात तीन वेगवेगळ्या संगीतकारांनी तीन वेगवेगळ्या गायिकांकडून गाऊन घेतले आहे. कालखंड वेगळा असल्याने तिन्ही गाण्याची चाल आणि गायकीतील फरक जाणवतो. पहिले गाणे बालभारतीने एकोणीसशे पासष्टमध्ये गायिका फैयाज यांनी गायले व संगीतबद्ध वसंत देसाई यांनी केले. दुसरे गाणे संगीतकार कमलाकर भागवत यांनी संगीत दिलेले आणि सुमधुर अशा आवाजात गायले सुमन कल्याणपूर यांनी. तिसरे गाणे जुन्या काळातील गायिका कालिंदी केसकर यांनी गायले. ए पी नारायणगावकर यांनी त्याला संगीतबद्ध केले होते.
सुमन कल्याणपूर यांच्या मधुर आवाजातील ही कविता खूप जास्त गाजली. माहेरावर अनेक कवी कवयित्रींनी कविता लिहिल्या, पण कवी घाल घाल पिंगा वाऱ्या ही कविता तिच्या वेगळेपणामुळे, रसाळ शैलीमुळे आणि कसदार आशयामुळे उठून दिसते. पूर्वीच्या काळी पिंगा हा स्त्रियांचा आवडीचा खेळ होता. या पिंग्यावर आधारित गीते आजही गायली जातात. त्यावर पिंगा खेळला जातो. श्वासाचे हुंकार भरत गोलाकार कडे करून अंगाभोवती घुमत घुमत हा पिंगा खेळला जातो. प्रस्तुत कवितेत एक नववधू वाऱ्याला पिंगा घालायला सांगते. उर्मिला हा क्र ब निकुंभांचा एकोणीसशे चव्वेचाळीस साली प्रकाशित झालेला काव्यसंग्रह. उज्ज्वला हा एकोणीसशे पंचेचाळीस साली प्रकाशित झाला. अनुबंध हा एकोणीसशे पासष्ट साली, अभ्र हा एकोणीसशे पंच्याहत्तर साली हे त्यांचे काव्यसंग्रह प्रसिद्ध झाले. पत्रम पुष्पम हे मराठी कवितांचे संकलन व संपादन त्यांनी केले. त्याचप्रमाणे फणसाचं पान या गोविंदाग्रजांच्या निवडक कवितांचे आणि साहित्य पराग हे अर्वाचीन मराठी कवितांचे संकलन व संपादन त्यांनी केले. साहित्य समीक्षा हे समीक्षा लेखन केले. संत नामदेव, तुकाराम, मोरोपंत यांच्या काव्यलेखनाचे मूल्यमापन पारख या समीक्षात्मक ग्रंथामध्ये केले. सायसाखर आणि अनुबंध या काव्यसंग्रहाच्या निमित्ताने क्र ब निकुंभ यांच्या उत्कृष्ट, रेखीव आणि गोड गूढ अशा काव्यरचनांचं एक चंदनी लेणं मराठी रसिकांना मिळालं, असा त्यांचा गौरव करण्यात आला. पावसाचं घर आणि सायसाखर एकोणीसशे चोपन्न साली प्रकाशित झालेले हे त्यांचे बालगीत संग्रह. मृगावर्त एकोणीसशे सत्तर साली या खंडकाव्याचे लेखनही त्यांनी केले. क्र ब निकुंभ यांना साहित्याबरोबरच चित्रकला आणि संगीत ह्या कलांमध्येही रुची होती. केशवसुतांपासून बदललेल्या मराठी कवितेच्या परंपरेत निगुं निकुंभांची कविता अवतरली. भावगीत रचनेचे, काव्यरचनेचे विविध प्रकार, कणिका, सुनीते, गझल या साऱ्यांचा समावेश त्यांच्या रचनांमध्ये होतो. अपुऱ्या आकांक्षा आणि भग्न ध्येय हे त्यांच्या काव्याचे विषय झाले. सौम्य आणि शांत प्रकृती हे त्यांच्या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य. निसर्गाची अनेक भावमधुर रूपे त्यांच्या कवितेतून साकारली. मानवी भावभावनांचा तरल आविष्कार त्यांच्या काव्यातून झाला. उत्तरोत्तर त्यांची कविता अधिकाधिक सूक्ष्म, चिंतनशील होत गेली. घाल घाल पिंगावाऱ्या हे त्यांचे गीत अजूनही आवडीने ऐकले जाते. लोकांतापेक्षा एकांतात रमणारे काव्यप्रेमी, स्वप्नांत सौंदर्यासक्त कवी म्हणून निकुंभ ओळखले जातात. अंतःकरणातील भावना काव्यरूपात प्रकट होणे म्हणजे उंबराला फूल येणे, अशी त्यांनी व्यक्त केलेली भावना त्यांच्या काव्यविषयक दृष्टिकोनाला प्रत्यय आणून देते.
क्र ब निकुंभ यांची घाल घाल पिंगा वाऱ्या ही कविता तिच्या वेगळेपणामुळे आणि रसाळ काव्य आशयामुळे उठून दिसते. थेट काळजाला हात घालणारे शब्द अन भावविभोर झालेल्या सासूरवाशिणीचे हृदयंगम प्रकटन जणू आपण अनुभवत आहोत असा भास या कवितेतून होतो. घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात. माहेराला आसुसलेली सासूरवाशीण वाऱ्याच्या कानात काहीतरी सांगते. ही कल्पनाच किती सुरम्य. त्या काळात मुलीची लग्नही लहान वयात होत. दळणवळणाची साधनं फारशी नसायची. त्यामुळे माहेरच्यांशी संपर्क खूप कमी असायचा. अंगणातलं रोपटं काढून दुसरीकडे दूरवर लावायचं, अगदी तसंच मुलीचं सासरी जाणं असायचं. अश्रूंची शिंपण त्या रोपट्याला मिळे. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत. ही सासूरवाशीण वाऱ्याला निरोप देऊन जा जा असे सांगते आहे. अरे वाऱ्या, माझ्या परसात पिंगा घाल आणि माहेरात सुवासाची बरसात कर. माझ्या आईला सांग तुझी लेक सुखी आहे, पण माझा जीव आईसाठी भावासाठी झुरत आहे, खंतावत आहे. मला त्यांना भेटण्याची ओढ लागली आहे. विसरली का ग भादव्यात वर्स झालं, माहेरीच्या सुखाला ग मन आचवलं. आईला भेटून या भादव्यात वर्ष झालं. माहेरच्या सुखासाठी माझं मन आचवलं आहे. मला ओढ लागली आहे माहेरी जाण्याची. आईसाठी माहेरसाठी झुरत झुरत ते रोपटं रुजायचा प्रयत्न करतं. सासरच्या मायेची ओल शोधत मुळं घट्ट करण्याचा प्रयत्न करतं. फिरून फिरून सय येई जीव वेडावतो, चंद्रकळेचा ग शेव ओला चिंब होतो. किती आठवणी माहेरच्या. प्रत्येक आठवणीबरोबर अश्रूंची सर. पुसायच्या तरी किती, पदर ओला चिंब. वेडावलेला जीव पुन्हा पुन्हा एक एक गोष्ट आठवतच राहतो. काळ्या चंद्रकळेचा शेव डोळे पुसून पुसून ओला चिंब होतो. काळ्या कपिलेची नंदा खोड कर फार, हुंग हुंगुनिया करी कशी ग बेजार. किती गोड आठवण माहेरची. काळी कपिला ही गाय आणि तिची लेक म्हणजे तिची कारवड किती खोड्या करते आणि मला कशी हुंगू हुंगून परेशान करते, हे माहेर सासूरवाशिनीला आठवून तिच्या डोळ्यातून अश्रू झरझर वाहू लागतात. परसात पारिजातकाचा सडा पडे, कधी फुलं वेचायला नेशील तू गडे. माहेरच्या परसात पारिजातकाचं झाड आणि त्याच्या फुलांचा पडलेला सडा.
या सासूरवाशिणीला आठवतो आणि ती व्याकुळ होते. आईला उद्देशून म्हणते, मला परसातल्या पारिजातकाची फुलं वेचायला कधी नेशील गं तू? माऊलीच्या भेटीसाठी व्याकुळ झालेल्या सासूरवाशिणीचं मन कवीला कसं कळतं? प्रश्न पडतो ना. पुरुष हृदयात सुद्धा एक माऊली दडलेली असते, मुलगी दडलेली असते. पुरुष हृदया हृदयात सुद्धा ममत्व दडलेलं असतं. ते असं कवितेच्या रूपातून प्रकट होतं. कवीच्या मनाचं गूज जेव्हा संगीतकाराला नीटपणे समजतं तेव्हा असं सुरेख गीत जन्माला येतं. क्र ब निकुंभ यांच्या कवितेचं हळवेपण कमलाकर भागवत यांच्यासारख्या संगीतकाराला भावलं. शब्दांना स्वरांमध्ये गुंफण्यासाठी त्यांनी रेशीम धागा घेतला तो सुमन कुल कल्याणपूर यांच्या मधुर आवाजाचा. असं वाटतं हे गीत सुमनताईंच्या गोड गळ्यासाठीच जन्माला आलं असावं. वाद्यांचा कल्लोळ नसलेलं शांत लयीतलं हे गाणं शेवटाला काव्यावर एक वेगळीच लय, एक वेगळंच वळण घेतं. आपल्या अवघ्या चराचरातील व्याकुळता जणू स्वरांमध्ये, शब्दांमध्ये गोळा होते. कपिलेच्या दुधावर मऊ दाट साय, माया माझ्यावर दाट जशी तुझी माय. माहेरची क कपिला गाय, लहानपणापासून त्या गायीने लावलेली माया, तिचं दाटसर दूध, त्या दुधावर येणारी साय आठवून या सासूरवाशिणीला त्या मऊ दाट साईसारखी माझ्या आईची माझ्यावर माया आहे हे आठवते आणि ती आणखीनच हळवी होते. माऊलीच्या भेटीसाठी आतुर होते. आले भरून डोळे पुन्हा, गळाही दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला. इतका वेळ समंजसपणे वाऱ्याला सगळी खुशाली सांगता सांगता, आठवणीचे झोके घेता घेता एकदम आईसाठी ती रडवेली होते. गळा दाटून येतो, व्याकुळ होऊन जाते. आईची भेट आता व्हायलाच हवी असे तिला वाटत असते. माहेरी जा, सुवासाची बरसात कर, मी सुखात आहे हे सांग, पण हे वाऱ्या मला आईला भेटायचे रे हेही तिला जाऊन तू सांग, असे ही सासूरवाशीण या काव्यातून सांगत आहे. माझे रसग्रहण आपणास आवडल्यास नक्की कमेंट करा, लाईक करा.